Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार. 255 फलटण अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघाचे मतदान 20 नोव्हेंबर रोजी पार पडले आहे. आपल्या मतदारसंघात 71.06% इतके मतदान झालेले आहे. त्याची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून नवीन धान्य गोदाम फलटण इथं पार पडणार आहे. त्याच्यामध्ये सकाळी 8 वाजता सुरुवातीला टपाली मतपत्रिकांची मतमोजणी सुरू होणार आहे. त्याच्यानंतर साधारणतः अर्ध्या तासानंतर 8:30 नंतर आपलं EVMची मतमोजणी होणार आहे. टपाली मतपत्रिकांची मोजणी ही एकाच राऊंडमध्ये होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याकडं एकूण 10 टेबल अधिक सैनिकांच्या ETPBS मतमोजणीसाठी 3 टेबल ह्याप्रमाणे नियोजन केलेले आहे. तसेच सैनिकांच्या मतपत्रिका मोजणीसाठी अतिरिक्त 2 टेबल लागल्यास ते देखील वाढवण्याचे नियोजन केलेलं आहे. EVMच्या मतमोजणीसाठी एकूण 14 टेबल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक राऊंडमध्ये एक मतदान केंद्र म्हणजे 14 मतदान केंद्र जे आहे ते होणार आहेत. या पद्धतीनं 25 टेबलवरती 25 राऊंड जे आहेत 14 टेबलवरती पूर्ण होतील, तर 26वा राऊंड जो आहे तो 5 टेबलवर होईल. ह्याप्रमाणे आपले 355 मतदान केंद्र जे आहेत ती पूर्णपणे कव्हर केली जाणार आहेत. अशा प्रकारे 26 राऊंडमध्ये EVMची मतमोजणी पार पडणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो आहे आपल्या काल झालेल्या 20 नोव्हेंबरच्या मतदानाचा निकाल जो आहे तो आपल्याला
जय हिंद.
किती कर्मचारी सहभागी होते?
याच्यामध्ये सर्वसाधारणरित्या 250 ते 275 कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. त्याच्यामध्ये बहुतांश कर्मचारी जे आहेत मतमोजणीचे ते अन्य तालुक्यातून आपल्याकडे आलेले आहेत. एक सहाय्यक, एक पर्यवेक्षक, त्याशिवाय जे आहे ते केंद्रीय बँका किंवा LIC अशा विभागांचे सूक्ष्म निरीक्षक हे देखील प्रत्येक टेबलवर असणार आहेत आणि त्यांच्या देखरेखीखाली आणि प्रत्यक्ष आपले जे आहेत माननीय जनरल ऑब्झर्वर निवडणूक निरीक्षक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सदर मतमोजणी उद्या पार पडणार आहे. टेबलवरती आपण जे काही स्टेशनरी त्यांना लागणार आहे ती पुरवलेली आहे. गोडाऊनमधून उद्या टेबल निहाय जे आहे त्या टेबलला जे मशीन असाइन केलेलं असेल ते त्यांना दिलं जाणार आहे. त्यासोबतच काउंटिंग एजंटची उभारण्याची सोय जी आहे ती बाहेर केलेली आहे. त्यांच्यासाठी देखील सुविधा व्हावी म्हणून ह्या टेबलवरती कोणत्या राऊंडमध्ये कोणत्या क्रमांकाचं मशीन येणार आहे त्याची यादी देखील आपण बाहेरच्या बाजूला लावलेली आहे, म्हणजे त्यांना सोयीचं होईल. कुठल्या राऊंडला समजा पहिल्या राऊंडमध्ये ह्या 9 नंबर 11 नंबर टेबलवर कोणतं मशीन येणार आहे त्याची यादी बाहेर आहे. पाचव्या राऊंडमध्ये समजा ह्या टेबलवर कोणतं मशीन येणार आहे ती सर्व यादी जी आहे राऊंड निहाय बाहेर लावलेली आहे. म्हणजे त्यांच्या सोयीसाठी जे आहे त्यांना कुठलाही त्रास होऊ नये. राजकीय प्रतिनिधींना जे आहेत मतमोजणी प्रतिनिधी त्यांना त्यांची देखील आपण दक्षता पूर्णपणे घेतलेली आहे. त्यांना बसायला खुर्च्यांची सोय देखील केली.
सकाळी किती वाजता आपण सुरू करतो?
सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होईल. प्रथमतः टपाली मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर 30 मिनिटांनी म्हणजे 8:30 नंतर जे आहे ते EVMची मतमोजणी चालू होईल.
उद्या दिनांक 23/11/2024 रोजी 255 फलटण अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघाची मतमोजणीची प्रक्रिया सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. मतमोजणीसाठी पेंडॉलच्या सुरुवातीला उमेदवार संपर्क कक्ष केलेला आहे. त्यानंतर मतमोजणी निवडणूक प्रतिनिधी आणि उमेदवार यांच्यासाठी पेंडॉलच्या समोरून आत जाण्यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण उभं आहोत. या ठिकाणी पत्रकारांचा कक्ष तयार केलेला आहे. यामध्ये आपण टेलिव्हिजनची सुविधा करण्यात आलेली आहे आणि सर्व जिल्हाधिकारी यांच्याकडून मान्यताप्राप्त वृत्तपत्राचे पत्रकारांसाठी यादी प्राप्त झालेली आहे. त्यांना तसे जिल्हा स्तरावरून ओळखपत्र वाटप करण्यात आलेले आहे. त्या सर्व पत्रकार प्रतिनिधींना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आणि प्रत्येक फेरी निहाय निकाल पत्र देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.